नमस्कार, आज आपण फ्रिल बाही ब्लाऊजला व ड्रेसला कसं लावायचं ते पुढे पाहणार आहोत. ब्लाऊजला व ड्रेसला लावण्यासाठी फ्रिल बाही हे जास्त कापड लागतं, ड्रेसमध्ये राहिलेल्या कापडात होऊन जातं, पण ब्लाऊजसाठी आपल्याला वेगळं हे आणावं लागेल. फ्रिल बाहीसाठी ब्लाऊजमध्ये बसणार नाही, त्याच्यासाठी जास्त कपडा घ्यावा लागेल. त्यासाठी पूर्ण असं आडवं टाकायचं आहे, डबल करून घ्यायचं आहे कपडा, एकावर एक टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर एक छातीचा चौथा भाग बघायचा आहे. छातीचा चौथा भाग आपण आता 8.5 घेणार आहोत. वरच्या क्रॉसला 8.5 टाकून घ्यायचं आहे, माप करायचं आहे, सरळ लाईन ओढायची आहे आणि त्याच्यानुसार बाहीची उंची आपल्याला किती ठेवावी लागेल. जर फ्रिल डबल ठेवावी लागत असेल तर एका फ्रिलची उंची कमी आणि एका फ्रिलची उंची जास्त. आता आपण सध्या एकच फ्रिल बनवत आहोत, त्यामुळे एकाचच आपण 5 हे उंची घेतलेलं आहे. 5 उंची घेऊन ते कट करणार आहोत राऊंड सर्कलमध्ये. जसं आपण राऊंड ड्रेस कट करतो त्याच पद्धतीनं हे कट करून घ्यायचं आहे आणि ह्याला पुढं मागं काही नसतं, व्यवस्थित ठिकाणी व्यवस्थित लावून घ्यायचं असतं लावताना. त्याच्यामुळे ते पूर्ण राऊंड सर्कल कट करून घ्यायचं आहे. नंतर त्याला पिको करावं लागतं, त्याच्यानंतर बाही खूप छान दिसते. आता आपण कट करून घेऊयात. एकदम क्रॉस नाही घ्यायचं, क्रॉस घेतल्यावर कमी जास्त होईल, त्यामुळे आपण माप टाकलेलं सरळ माप घ्यायचं आहे आणि खालचं राऊंड सर्कल कट करून घ्यायचं आहे. राऊंड सर्कल कट केल्यानंतर तुम्हाला कसं दिसेल ते दाखवण्यात येईल. ते पहा, आता आपण कट करून घेतले, त्यामध्ये आपल्याला 2 बाही मिळाले आहेत. त्या 2 बाहीमध्ये आता एकदम सेंटर धरून पूर्णपणे फ्रिल आपण ड्रेसला लावून घेणार आहोत. ड्रेसला लावून घेण्यानंतर खूप छान दिसतं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. फ्रिलचा ड्रेस कसा वाटतो ते नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून लवकरात लवकर आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल.